नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पिण्यासाठी पाणी असूनही त्यावर करावा लागतो खटाटोप. वाडा तालुक्यातील खुटल या गावातील लोकांना विहिरीत पाणी असूनही पाण्यासाठी वारंवार पत्रव्यवहार करून आंदोलन करून सुद्धा त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. गावात असलेल्या गोशाळेमुळे बराडपाडा भागातील विहीर व बोर पाणीचे अशुद्ध होत असल्याने ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या गोष्टींसाठी स्थानिक लोक गेल्या वर्षापासून लढत आहेत, परंतु गावात लगत असलेल्या गोशाळेतील व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे तिथल्या लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. गोमातेचे मलमूत्र सर्व एका डबक्यात जमा होत असल्याने त्या पाण्याचा निचरा होऊन ते पाणी सरळ विहिरीत येत आहे. त्या पाण्याला दुर्गंधी येत असून ते पाणी पिण्यायोग्य आहे असे तेथील सरपंच यांचे म्हणणे आहे. मुळात गोशाळेला विरोध नसून त्यातील असलेल्या व्यवस्थापनाचा विरोध ग्रामस्थ करत आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या विहिरीवर पाणी शुद्ध करण्याचे मशीन देखील देखाव्यासाठी लावले असून त्याचा कोणताही प्रकारचा फायदा ह्या गावकऱ्यांना होत नाही. याचा आढावा घेतल्यावर इंडिया न्यूज 28च्या पालघर जिल्हा ब्युरो त्यासोबत पालघर तालुका ब्युरो शुभम पाटील यांनी त्यावेळी ग्रामस्थ व लोकप्रतिनिधी यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी शुभम पाटील सोबत प्रणय पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
आपण आता या गोशाळेच्या गेटजवळ आलोत आणि आपण ह्या सरपंचांच्याच माध्यमातून किंवा जे असलेले ते कर्मचारी त्यांच्या माध्यमातून आपण आतमध्ये जाऊन ती तपासणी केली, बघितली, सर्वे केलेला आहे. तर जाणून घेऊया सरपंच साहेब की आपण काय काय म्हणू शकाल या संदर्भात आपण.
नमस्कार, मी अंबाई ग्रामपंचायतमधून पल्लवी पुंडलिक सरपंच, गोवारी सरपंच बोलते. आम्ही गोशाळेची पाहणी करताच गोशाळेत सगळे बघितलं आम्ही, पण गोशाळेत जे त्यांनी फिल्टर प्लांटचं जे नियोजन दिलं होतं, फिल्टर प्लांट त्यांनी सांगितलं, लोकांना आश्वासन दिलं होतं की आम्ही फिल्टर प्लांट देतो, पण ते अजून जिथून चालू सुरू केलं पण त्यांनी अजून तर ते चालूच झालेले नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आता ह्या संदर्भात प्रशासनाकडे हे उपोषणाला सुद्धा बसले होते, काही जेव्हा पत्रव्यवहार झाले, त्यांनी काय तुम्हाला सूचना वगैरे काय केल्यात का? ह्या संदर्भात गावकरी उपोषणाला सुद्धा बसले होते आणि त्या संदर्भात जे काही वरिष्ठ लेवलला बोलणी झाली किंवा काही सूचना झाल्या, या संदर्भात आपल्याकडे काय सूचना आल्या शासनाकडून?
आमच्या ग्राम शासनाकडून असे परिपत्र आलं की तुम्ही तात्काळ त्यांना पाणी पिण्याचं जे दूषित पाणी होतं, जो रिपोर्ट आला होता दूषित पाणी पिण्याचं अयोग्य आहे म्हणून आम्ही त्यांना तात्काळ बिसलरीच्या बाटल्या उपलब्ध करून दिल्या. त्याच्यानंतर ज्या विहिरीमुळं पाणी दूषित झालेलं त्यांनी महेंद्र खेल जैन यांनी फिल्टर प्लांटचं नियोजन केलं होतं की आम्ही फिल्टर प्लांट तुम्हाला देणार असं. ते दिलं, पण अद्यापर्यंत ते फिल्टर प्लांट चालूच नाही, लोकांना त्याचा लाभच नाही मिळत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तोच सोर्स नाही, दुसरे दोन ग्रामपंचायतचे बोरिंगसुद्धा तिथे, पण तिथेही चांगलं पाणी पिण्यास योग्य आहे ग्रामस्थांना. ग्रामपंचायतने एवढी सोय केलेली आहे.
आपण आता सरपंचांचा विचार ऐकून घेतलेला आहे. त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे ह्या विहिरीच्या व्यतिरिक्त ते दोन बोरिंग सुद्धा आहेत आणि बोरिंगमध्ये पिण्याचं पाणी तुम्हाला उपयोगी होऊ शकतं आणि तुम्ही त्याचा वापर करू शकता. परंतु तुम्हाला ह्या संदर्भात आणखीन काय सांगता येईल?
सर, असं आहे, आमचा बोरिंगचं दोन विहीर, दोन बोरिंग आहेत, त्यातलं एकच फक्त पाणी पितो, ते पण कमी पाणी आहे, ते सर्व गावकऱ्यांना पुरवठा होत नाही पाणी. आणि हे त्यांनी कागद लिहून दिले आहे, त्यांनी बोललेले का 15 दिवसाच्या आत तुमचं सर्व पाणी फिल्टर होईल, सर्व काही गोष्टी याच्यात 15 अटी लिहून दिलेल्या आहेत. हे एकही अट त्यांनी पूर्ण केलेली नाही मिळत. म्हणजे हे आमचे खरोखर आदिवासींची ही दिशाभूल करतात हे शेठ लोक, कारण की हे बाहेर जेवण आम्ही खरोखर इथे 250-300 नागरिक, लहान मोठे मुलं, ह्या सर्व ह्यांचा त्रास होतो हे सर्व पाण्याचा, आणि तेच पाणी सर्व नागरिक पित आहेत. म्हणजे पूर्ण आमचा आदिवासी हा पूर्ण गाव आहे, ह्या आदिवासींना खरोखर जाणून बुजून हे त्रास देत आहेत.